सदलग्यात ऊस दरासाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको, आमदार प्रकाश हुक्केरी यांची आंदोलनस्थळी भेट. सदलगा येथे कर्नाटक राज्य शेतकरी संघटना व इतर विविध संघटनांच्या वतीने ऊस दरासंबंधात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी काल सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सुमारे तीन तास चाललेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांनी ऊस दरवाढीसाठी जोरदार घोषणा देत प्रशासनाचे लक्ष वेधले. कर्नाटकातील रायबाग व परिसरातील महाराष्ट्रात जाणारे सुमारे पस्तीस ते चाळीस ऊस ट्रॅक्टर आणि हलकी अवजड वाहतूक अडवण्यात आली. शेतकऱ्यांनी मागणी केली की चालू दोन हजार पंचवीस सव्वीस ऊस गळीत हंगामासाठी कर्नाटकातील साखर कारखान्यांनी विना कपात प्रतिटन तीन हजार पाचशे रुपये तर महाराष्ट्रातील साखर कारखान्यांनी तीन हजार सातशे एकावन्न रुपये दर जाहीर करावा आणि गाळप तात्काळ सुरू करावे. आंदोलनादरम्यान विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांनी स्थळी भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी कर्नाटक सरकार, साखर आयुक्त आणि बेळगाव जिल्हा पालकमंत्री यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत निवेदन देण्याची ग्वाही दिली. यावेळी सर्व शेतकरी बांधवांनी सार्वजनिकरित्या प्रतिज्ञा केली की कर्नाटकातील साखर कारखान्यांनी ऊसाला प्रतिटन तीन हजार पाचशे रुपये दर दिल्याशिवाय ऊस तोड घेणार नाही. शेतकऱ्यांचे निवेदन उपतहसीलदार पी बी श्रीवंत आणि महसूल निरीक्षक एम ए नागराळी यांच्याकडे देण्यात आले. या आंदोलनात नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, विवेक नवले, महावीर उदगावे, आनंद तारदाळे, संतोष नवले, सतीश पाटील, रवी गोसावी, प्रवीण संद्रे, संजू लठ्ठे, अभयकुमार पाटील, बंटी पाटील, चांस शिरदवाड, रवींद्र दीक्षित, संजय कायकुल्ले, गुरुलिंग माने, सुकुमार उगारे, महावीर हुद्धार, मुबारक संधी, मधुकर परगावडर, संजीव कांबळे यांच्यासह शेकडो शेतकरी कार्यकर्ते उपस्थित होते. या दरम्यान सदलगा पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Vasundhara Shakti News साठी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.